एक लग्न असेही भाग पासष्ट. या आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहे, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्यावी. बघता बघता एक दोन महिने अजून निघून गेले. आता गौरीला सातवा महिना लागला होता. तिचं पोट आता बऱ्यापैकी वर आलं होतं. त्यात तिला जुडे होणार होते म्हणून थोडं जास्तच तिचं पोट दिसत होतं. तिला उठा बसायलाही खूप त्रास पडत होता. पायावर सुजनही खूप आली होती आणि चालताना तिला दम लागायचा, म्हणून ती फार कमी चालायची. गावावरून आल्यावर शिवने आपले सामान गौरीच्या खोलीत शिफ्ट करून घेतले होते. आता सगळे नाश्त्याला डायनिंग टेबलजवळ जमले होते. तितक्यात छोटी मा म्हणत गौरी बाहेर आली. तसे सगळ्यांचे लक्ष तिच्याकडे गेले. बघूनच वाटत होतं की ती उठल्या उठल्या आली आहे. छोटी बा, माझी कॉफी नाही दिली तुम्ही, आणि आज ना मला तुमच्या हातचे आलूचे पराठे खायचे आहेत. तुम्ही केलेत ना, गौरी म्हणाली. त्यावर सुजाता काही बोलणारच की, जान, तुला कितीदा सांगितलं की जास्त कॉफी घेत जाऊ नकोस, त्याने तुला ॲसिडिटी होईल. आणि हे काय, आता तुला आलूचे पराठे खायचे आहेत, हे किती अनहेल्दी आहेत. आधीच तर तू ट्रिपल एक्सेस झाली आहेस. शिव थोडं हसतच आपला कॉफी मग तोंडाला लावत म्हणाला. पण इकडे नानासाहेब सोबत सगळ्यांचे डोळे शिववर मोठे झाले. तसं गौरीने चिडून आपले नाकतोंड सिकुडले. हसा हसा, आता तुम्ही सुद्धा हसा माझ्यावर. आता मी फुटबॉलसारखी झाली आहे ना, म्हणून आता मला कुणी लाड करत नाही, माझ्यावर कुणीही प्रेम करत नाही, असं म्हणून गौरी रडू लागली. पण तिचे अश्रू तिथे असणाऱ्या प्रत्येकाच्या हृदयावर घाव घालण्याचे काम करत होते. मी आधीच बरी होते तेव्हा माझ्यामुळे कुणालाही त्रास होत नव्हता ना, आता सारखा सारखा सगळ्यांना त्रास होतो आहे. काश मी तशी. गौरी पुढे काही बोलणारच की.
ने येऊन लगेच तिला आपल्या मिठीत घेतले. जान, पुन्हा असे काही भलतं सलतं बोलू नको. तिचे तसे बोलणे शिवला सहनच झाले नाही. शिव, जर आता तुमच्यामुळे आमच्या गौरीच्या डोळ्यात पाण्याचा थेंब जरी आला ना तर बघाच तुम्ही, नानासाहेब शिवला रागवत म्हणाले. हो शिव, आणि तिला जे खायचे आहे तेच ती खाणार. तू तिला काहीही बोलू नको. आणि गौरी बाळा, तुला हवं जेव्हा जे हवं ते तू खाऊ शकतेस किंवा मला सांगू शकतेस. मला काही त्रास नाही बाळा. आणि आता ये बस इथे, मी तुझी कॉफी आणते. बोलून सुजाता किचनमध्ये गेली. तर शिव गौरीला घेऊन डायनिंग टेबल जवळ आला. त्याने तिथल्या चेअरवर बसायला गौरीला मदत केली. तितक्यात सुजाताजीने तिच्यासमोर आलू पराठेची प्लेट आणि कॉफी ठेवली. गौरी ते खाणारच की शिवने परत तिला छेडत तिच्या पोटावर हात ठेवला. तसे त्याच्या खोडकर बाळांनी त्याचा इशारा समजून लगेच आपल्या आईला किक करायला सुरुवात केली. आऊच! गौरीच्या तोंडून उद्गार बाहेर पडला. काय झालं बाळा, काही त्रास होतोय का? कावेरी आत्या काळजीने म्हणाल्या. तसं गौरीने चिडून शिवकडे पाहिलं तर शिव तिलाच बघत तोंडावर हात ठेवून मुसमुसत होता. तर गौरी त्याला दाटोट खाऊन चिडत त्याला बघत होती. काही नाही आत्या, तुमचे जे हे नातवंड आहेत ना, ते दिवसेंदिवस जरा जास्तच लाथा मारायला लागली आहेत. गौरी शिववर नजर रोखत कावेरी आत्याला सांगितले. तसं सगळे थोडे थोडे हसले. खरी आहे बाळा तुझं. ही मुलं ना पोटात असताना सुद्धा आईला त्रास देतात आणि बाहेर आल्यावर सुद्धा आईलाच त्रास देतात, कावेरी आत्या म्हणाल्या. हो आत्या, गौरी खोटं स्मित करत बोलली. पण मला माहिती आहे हा नटखटपणा, हा त्रास माझ्या बाळांनी मला नाही तर दुसऱ्या कोणातरीच मला दिला आहे. गौरी शिवला घुरत बोलली. तसं शिवला तिचा तो क्यूट राग बघून आणखी हसू येऊ लागलं. गौरी पुन्हा घास तोंडाजवळ नेणारच की शिवने परत तिच्या पोटावर हात ठेवला. तसं परत त्याच्या बाळांनी आपली लीला दाखवली.
खरंच ही काटे फार बदमाश होती. तसं यावेळी गौरीला थोडा त्रास झाला आणि तिने तिच्या हातातला घास खाली टाकून आपल्या पोटावर आपला हात ठेवला आणि डोळे घट्ट मिटून घेतले. तर इकडे तिचा तो त्रास बघून आता मात्र शिवलाच भरून आलं. त्याने हळूच आपला हात मागे घेतला, पण नाही म्हणता वेदनेने गौरीच्या डोळ्यातून अश्रू गालावर आलेच, कारण यावेळी खरंच तिला बाळांनी तिला खूप जास्त आणि जोरात त्रास दिला होता. आणि तो त्रास सहन न होऊन एक वेदनादायी हुंकार तिच्या तोंडून आलाच. तसं तिचा त्रास बघून सगळ्यांनाच फार वाईट वाटलं, कारण खरंच तिला आता फार त्रास होऊ लागला होता. जेव्हा एक बाळ पोटात असते तेव्हाच आईला किती त्रास होतो. इथे तर गौरीच्या ट्विन्स होणार होते, त्यामुळे तिला जरा जास्तच त्रास होत होता. त्यात मधात तिची स्मृती गेल्याने तिला फार त्रास झाला होता आणि त्यामुळेच तिचा बीपी सतत कमी जास्त होत होता. आणि नेहमीच तिच्या पायावर सूज असायची, ज्यामुळे चालताना सुद्धा तिला त्रास व्हायचा. आणि नाजूक मनाची गौरी या गरोदरपणामुळे आणखीनच हळवी झाली होती. छोट्या छोट्या गोष्टीत तिला सारखं भरून यायचं आणि म्हणून आताही तिला भरून आलं होतं. गौरी, काय झालं, खा ना बाळा. तिला न खाताना बघून सुजाता म्हणाल्या. काही नाही छोटी मा, आता मला काहीच जाणार नाही आणि तसंही आता मी जास्त खाऊन खाऊन खूप जड झाले आहे आहे ना, गौरी गहिवरून म्हणाली. आपल्या खोलीत जाऊ लागली. तिला बघूनच वाटत होतं की तिला चालताना किती त्रास होतो आहे. चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. आपला एक हात पोटावर आणि एक हात पाठीला लावून हळूहळू चालत आपल्या खोलीत जात होती. शिव, हे तू बरं नाही वागलास, नानासाहेब शिवला बघत म्हणाले. सॉरी आजोबा, मला वाटलंच नाही जान अशी काही रिॲक्ट करणार म्हणून, नाहीतर मी कधीच तिला छळलं नसतं.
शिव जाणाऱ्या गौरीला बघत म्हणाला. त्याला आता खरंच वाईट वाटत होतंय. मजाक मजाकमध्ये गोष्ट इतकी सिरियस होईल असं त्याला कधीच वाटले नव्हते. त्याच्या मनात सुद्धा हा विचार आला नव्हता. शिव, अरे या दिवसात असेच होते स्त्रियांच्या बाबतीत. आपली छोटी वाटणारी गोष्ट त्या मनाला लावून घेतात. त्यात आपल्या गौरीचं मन आधीच खूप हळवं आहे आणि आता गरोदरपणामुळे त्यात आणखी भर पडली आहे. म्हणून कुठलीही गोष्ट बोलताना जरा विचारपूर्वक बोलत जा, कारण आता जशी जशी वेळ जवळ येत जाईल तिच्या मनात नको नको ते विचार घर करून बसतील. सोबतच एक प्रकारची भीतीसुद्धा असेल. अशात आपण तिचं मन आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की असं काहीतरी बोलून दुखावलं पाहिजे. बाळंतपण म्हणजे काही छोटी गोष्ट नसते. एक स्त्री, एक आई आपला अंतपणाला लावून एका बाळाला, एका जीवाला या जगात आणते. त्यात तुझी गौरी एक नाही तर दोन जीव या जगात आणणार आहे. तुझे दोन अंश, या कुळाचे दोन वंश या जगात आणणार आहे. मग ही तुझी सगळ्यात जास्त जबाबदारी आहे की तुझ्यामुळे कधीच तिच्या डोळ्यात पाणी नको यायला. कावेरी आत्या शिवला समजावत म्हणाल्या. हो, आणि ही जबाबदारी फक्त शिवचीच नाही तर आपल्या सगळ्यांची सुद्धा आहे, सुजाता म्हणाल्या. तसं तिथे असणाऱ्या सगळ्यांनीच आपले माना शिस्तीत खालीवर केल्या. हो आजोबा, मला कळली माझी चूक. मी जानला हट करायला नको होतो, पण आता मी काय करू? आता तर ती रागवली ना माझ्यावर. शिव चेहरा पाडत बोलला. आता काय करता, बघू आपल्या कर्माची फळ, नानासाहेब हसत म्हणाले. तसं सगळे सुद्धा शिववर हसले. तर शिवने आपला चेहरा बारीक केला. आता असे काय बघता, जा आणि रुसवा काढा आपल्या राणी सरकाराचा.
नानासाहेब आपल्या हातांनी इशारा करत शिवला म्हणाले. तसं शिव आलोच म्हणून धावतच खोलीत गेला. आता काही खरं नाही दादाचं, नक्कीच वहिनी याला उठाबशा काढायला लावणार, ते सुद्धा कान पकडून, शौर्य बोलला. तसा पुन्हा एकच हशा पिकला आणि सगळे खळखळून हसू लागले. ए गधाड्या, गप्प बस, खूपच बाता येत आहेत तुला. जेव्हा तू बाप बनशील ना तेव्हा बघू तुझं घोडं गंगेत कसं न्हातं ते, नानासाहेब शौर्यला रागवत बोलले. आधी तर श्लोकदादाचं घोडं गंगेत न्हाणार ना आजोबा, मग माझं असणार, शौर्य हसत श्लोकला बघून म्हणाला. पण इकडे मात्र त्याच्या म्हणण्यावर श्लोकच्या हातून चम्मच खाली पडला. पण त्याहीपेक्षा अगोदर या दोन छुछुंदऱ्या आधी इथून जाणार. शौर्य नंदिनी आणि मधुवर नजर टाकत त्यांना चिडवत बोलला. हो, आणि तुला असे का वाटते की आम्ही तुझ्या बायको येण्याआधी इथून गेलो पाहिजे? हे आमचं सुद्धा घर आहे, नंदिनी मधू दात ओठ खाऊन शौर्यला म्हणाल्या. कारण माझी गोड बायको जेव्हा या घरात येईल तेव्हा मला तिला कुठल्याही त्रास द्यायचा नाही, म्हणून आधी तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या घरी पाठवणार, मग मी माझी राणी या घरात आणणार, शौर्य हातवारे करून एठीत बोलला. बघा आजोबा, हा तर आतापासूनच परका झाला. कसा बोलतोय जसं काही आम्ही याच्या बायकोच्या झिंज्याच उपटणार. अरे जा रे जा, तुझ्या बायकोकडे बघते तरी कोण? आम्ही तर आमच्या वहिनीला बघणार. बडा आला माझी राणी म्हण आणणार म्हणणारा, आधी स्वतः राजा तरी बन. नंदिनी आणि मधू एकत्र श्लोकची जिरवत म्हणाल्या. आजोबा, हे हे चिटिंग आहे. हे दोघी आणि मी असा एकटा. तुम्ही सुद्धा बोल ना माझ्याकडून. ए ए श्लोक दादा, अरे तू तरी बोल.
शौर्य रडवलेल्या सुरात म्हणाला, का तुला शौक आहे ना आपल्या पायावर दगड मारून घ्यायचा? तर मग खा की, मला आणि आजोबाला कशाला मधात घेऊन येतोस? आणि तसंही मला माझ्या बहिणींचा काही त्रास नाही, श्लोक नं नंदिनी आणि मधुवर प्रेमाने हात ठेवत म्हणाला. I love you दादा, दोघीही एकत्र म्हणाल्या आणि श्लोकच्या मिठीत गेल्या आणि शौर्यला वाकुल्या दाखवत चिडवू लागल्या. दादा, हे बरोबर नाही. अरे मी पण तर तुझाच आहे ना, शौर्य गहिवरून म्हणाला. तसंच श्लोकने त्याला सुद्धा आपल्या मिठीत येण्याचा इशारा केला. तसा शौर्य सुद्धा टुनुक टुनुक उड्या मारत श्लोकच्या मिठीत गेला. देवा, या मुलांचे प्रेम असेच राहू दे रे, नानासाहेब वर बघून देवांना हात जोडत म्हणाले. तर सुजाता आणि कावेरी आत्या स्मित करत आपल्या मुलांना बघत होते. इकडे शिव आणि गौरीच्या खोलीत मात्र वातावरण चांगलंच तापलं होतं. गौरी आताही बेडवर रुसून फुगून बसली होती. तर शिव शौर्य बोलल्याप्रमाणे आता गौरीसमोर आपले दोन्ही कान पकडून उठाबशा काढत होता. कदाचित हा माकड आपल्या दादा बहिणीच्या खोलीत लपून बसत असेल, म्हणून तर याला त्यांचे बेडरूम सिक्रेट माहीत होतं. असो, आपल्याला काय त्याचं, आपण आपल्या हिरो आणि हिरोईनवर फोकस करू. जान, प्लीज ऐक ना. प्लीज एकदा, फक्त एकदा मला माफ कर ना, शिव बोलत उठाबशा काढत होता. तर गौरी आपला चेहरा इकडे तिकडे करत होती. बरं, मला माफ नाही करायचं ना तर नको करू बाबा, पण प्लीज जान, थोडं खाऊन तरी घे ना. बघ, आपले बेबीज उपाशी राह असतील ना, त्यांना सुद्धा भूक लागली असेल. प्लीज ऐक ना बच्चा, थोडं खाऊन घे ना.
गौरीला विनंती करत म्हणाला, बघा बघा, आताही तुम्हाला फक्त बाळांचीच काळजी आहे, माझी नाही ना? गौरी हळवी होऊन बोलली. तसं शिवने तिला बघून आणखीन नाही म्हणून मान हलवली. हो, हेच खरं आहे. आता तुमचं माझ्यावर प्रेम नाही आहे आणि कसं राहणार म्हणा. आता मी ट्रिपल एक्सेस झाली आहे ना, गौरी बोलली. पण बोलताना तिचा हुंदका बाहेर पडला. इतकं जिवारी लागले होते तिच्या ते दोन शब्द. नाही जान, तू तू चुकीचं समजतेस बच्चा. मी मला तसे काही बोलायचं नाही आहे. आणि जान, आता तर माझं तुझ्यावर आणखी प्रेम वाढले आहे. खरंच तुझे हे गोबरे गोबरे गाल मला तुझ्यावर प्रेम करायला किती भाग पडतात मी सांगूच शकत नाही. पण मला तुला आणि आपल्या बाळांना त्रास द्यायचा नाही, म्हणून मी कसा स्वतःवर ताबा ठेवतो जान, तू इमॅजिन पण करू शकत नाहीस. खरंच सांगतो बच्चा. शिव गौरीचा चेहरा आपल्या दोन्ही हातांच्या उंचीत धरत तिच्या डोळ्यात डोळे टाकून म्हणाला. तर गौरी मात्र त्यालाच पापणी न हलवता बघत होती आणि अचानक तिने आपली मान शिवच्या खांद्यावर टाकली आणि त्याच्या कमरेभोवती आपले हात गुंफले. तर शिवने सुद्धा तिला तसेच मिठीत घेऊन उभा राहिला. थोड्याच वेळात त्याने गौरीला थोडे आपल्यापासून दूर केले आणि तिला हळूहळू बेडवर बसविले. प्लीज जान, आता थोडंसं खाऊन घे. आता माझा राग आपल्या बाळांवर काढशील का? तशी गौरीने क्युटली आपली मान खालीवर केली. बरं थांब, मी छोटी माला सांगून तुझी प्लेट घेऊन येतो आणि काळजी नको करूस, आलू पराठेच आणेल. शिव गौरीच्या कपाळावर चुंबन घेत उठून जाऊ लागला. तसं गौरीने त्याचा हात पकडला. तर शिवने तिला पाहिलं. तशी गौरीने नाही मध्ये मान हलविली.
शिव पुढे काही बोलणारच की मी सुद्धा बाहेरच येते. मला माहिती आहे तुम्ही सुद्धा काहीच खाल्ले नसणार. बोलून गौरी आपला पोटावर हात ठेवत उठू लागली. तसं शिवने तिला आधार दिला. मग दोघेही बाहेर डायनिंग टेबल जवळ आले. आता गौरीचा चेहरा बऱ्यापैकी खुलला होता. गौरी आल्याबरोबर सुजाता यांनी तिला गरम गरम आलू पराठे वाढले, ते सुद्धा वरून तूप टाकून. गौरी सुद्धा मिटक्या मारत ती खात होती. आता तिला आनंदात बघून सगळे सुद्धा खूप खुश झाले आणि नानासाहेब यांनी शिवच्या पाठीवर हळूच शाबासकीची थाप दिली. आता का ते तर तुम्ही समजलाच असाल. अहो, बायकोचा राग काढणे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही म्हणून. गौरी खातच होती की तिला एक हाक ऐकू आली. पुढील भाग लवकरच. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.